आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
राखीचा धागा माणुसकीचा वृद्धाश्रमात राष्ट्रवादी महिलांचा हृदयस्पर्शी उपक्रम. एक धागा प्रेमाचा, ऋणानुबंधाचा या अर्थपूर्ण संकल्पनेला वास्तवात उतरवत सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला आघाडीने रक्षाबंधन हा सण यंदा एका वेगळ्याच भावनिक आणि सामाजिक पातळीवर साजरा केला. कडेगाव तालुक्यातील आंबेगाव येथील सांज सोबती वृद्धाश्रम वृद्ध बांधवांना राखी बांधून त्यांच्याशी आपुलकीचे, प्रेमाचे, स्नेहाचे नाते घट्ट करत स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. एकटेपणात दिवस काढणाऱ्या वयोवृद्धांच्या डोळ्यात या मायेच्या धाग्यांनी आनंदाश्रू आणले. हा उपक्रम सांगली जिल्ह्याच्या विविध तालुक्यांमध्ये राबवला जाणार असून समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत प्रेमाचा सुगंध पोहोचवण्याचा महिला राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्धार आहे. या हृदयस्पर्शी उपक्रमात जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, प्रदेश प्रतिनिधी कमल पाटील, खानापूर तालुकाध्यक्ष सुवर्णा पाटील, विटे शहर अध्यक्ष प्रतिभा काटकर, उपाध्यक्ष अमृता कुपाडे, मार्गदर्शक सविता जाधव, कार्यकर्ता वैष्णवी पाटील आणि सुनीता कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. मानवता व समभावनेतून मायेचा धागा सर्वांना. सुष्मिता जाधव, जिल्हाध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. या उपक्रमाचा विस्तार फक्त वृद्धाश्रमापुरता मर्यादित राहिला नाही. पुढील टप्प्यात पोलीस अधिकारी, ST कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, मुस्लिम बांधव, वारकरी, भजन मंडळी अशा सर्वांना राखी बांधून हिंदू मुस्लिम ऐक्य, मानवता आणि समभाव याचे उदाहरण समाजापुढे ठेवले जाणार आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.